राज्यातील MPSCच्या भोंगळ कारभारामुळे राज्यातील MPSCच्या विद्यार्थ्यांना रात्री अपरात्री आंदोलन करण्याची वेळ येते. MPSC प्रत्येक वेळेला, प्रत्येक परीक्षेच्या वेळेला वादाच्या भोवऱ्यात का सापडते? कधी जात प्रमाणपत्र, कधी व्हॅलिडिटी, तर कधी परीक्षा, आणि वारंवार तुम्हाला परीक्षा पुढे ढकलायला लागतात. याचं कारण काय? माझी राज्य सरकारला विनंती आहे, असे निष्क्रिय अधिकारी MPSC मध्ये बसवून विद्यार्थ्यांचं नुकसान करू नये. या विद्यार्थ्यांनी रात्रंदिवस मेहनत करून स्वतःला अधिकारी बनवण्यासाठी प्रयत्न करत असतात. या विद्यार्थ्यांच्या वरती वारंवार ही वेळ येते. आज पुण्यामध्ये कृषी अधिकारी होण्याचं स्वप्न बघणारे 258 जागा समावेश करण्यासाठी राज्य सरकारने, शासनाने त्या ठिकाणी जागा वाढवून देण्याचं काम केलं आणि 25 तारखेच्या परीक्षेमध्ये ह्या 258 जागा ऍड करण्यासंदर्भात सूचना केल्या. स्वतः मुख्यमंत्र्यांनी बोलले, तरी सुद्धा अधिकारी ऐकत नाहीत. एवढा मुजोरपणा आणि विद्यार्थ्यांचं नुकसान करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या वरती सरकार कारवाई करणार का? आज हजारो विद्यार्थी पुण्यामध्ये रस्त्यावर उतरलेले आहेत, मुली रस्त्यावर उतरलेल्या आहेत. याचं कुठंतरी भान या अधिकाऱ्यांना ठेवलं पाहिजे. माझी सरकारला आणि शासनाला विनंती आहे, आज हे आंदोलन पुण्यात होतंय, आता रात्रीत तुम्ही तत्काळ हे नोटिफिकेशन काढावं. एक IBPS ची परीक्षा दुसऱ्या तारखेला घ्या, 25 तारखेच्या परीक्षेमध्ये 258 जागा ऍड करा किंवा IBPS ची परीक्षा आणि 258ची परीक्षा संदर्भात निर्णय घ्या. परंतु ह्या विद्यार्थ्यांना या वेळेला परीक्षा बसण्यासाठी निर्णय घ्या. वारंवार तुम्ही चुकीच्या पद्धतीने दोन्ही परीक्षा एकाच दिवशी घ्यायच्या. अरे, केंद्राच्या परीक्षा पोरांना द्यायच्यात, त्या केंद्रामध्ये 7,500-7,000 जागा आहेत, इथं तुमच्या जागा निघतात किती? लाखो विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. तुम्हाला थोड्या लाजा वाटल्या पाहिजे अधिकाऱ्यांना. तुम्ही जाणीवपूर्वक विद्यार्थ्यांना संभ्रमात टाकताय आणि विद्यार्थ्यांचं नुकसान करताय. हे नुकसान आम्ही कदापि सहन करणार नाही. माझी सरकारला आणि शासनाला विनंती आहे की आज रात्री निर्णय घ्या, नाही तर उद्या दुपारपर्यंत MPSC हे पुण्यातले सगळे विद्यार्थी बोलवून तुमच्या MPSC कार्यालयावरती धडक मारून तुमच्या टाळ ठोकण्याचं काम करणार आहे.